नमस्कार मंडळी, चवदार सफर ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही घेऊन आलो आहोत एक नवीन रेसिपी. आपण बनवतोय आवळा सरबत किंवा सिरप बोलू शकता. तर हे सरबत तुम्ही बनवून प्रिझर्व करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा आस्वाद घेऊ शकता. घरी अचानक पाहुणे आले तर त्यांनाही सर्व करून त्यांचेही तुम्ही तहान भागवू शकता, असं हे सरबत आहे. तर हे सरबत बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत आवळे, जे की मार्केटमध्ये आता थंडीचा सीझन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अवेलेबल आणि स्वस्तात आहेत. सो मी इकडे घेतलेले आहेत 2 किलो आवळे. सो एखाद किलोमध्ये जरी आपल्याला 35 ते 40 आवळे चे हे पीस भेटतात. सो आम्ही 2 kg घेतलेत इकडे. तर दुसरं सोबत आहे आपल्या इकडे काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर आणि इकडे आहे जिरे पावडर आणि आपण घेतली आहे वाटीमध्ये साखर. सो 2 kgच्या हिशोबाने आम्ही इकडे घेणार आहोत 750 ग्रॅम साखर. तुम्ही तुमच्या हिशोबाने किंवा तुम्हाला जेवढं गोड पाहिजे का आंबट पाहिजे ह्या हिशोबाने तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण मी 2 kgसाठी इकडे 750 ग्रॅम साखर घेणार आहे. आणि नंतर थोडं लिंबू घेणार आहे इकडे आपला आवळ्यामध्ये मिक्स करण्यासाठी, थोडा खटास त्याच्यामध्ये येण्यासाठी. आणि इकडे आहे थोडा पुदिना, आपलं सरबत रेडी झाल्यावर थोडं असं गार्निशिंग करून त्याचा थंडावा अजून वाढवण्यासाठी. तर आपण पाहू शकता इकडे मी आवळे धुवून स्वच्छ कापडाने कोरडे करून घेतलेले आहेत. सर्व आवळे व्यवस्थित धुवून ते कोरडे करून घ्या, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश थोडाही ठेवायचा नाही आहे, कारण आपल्याला सरबत लाँग टर्मसाठी प्रिझर्व करायचं आहे. पाणी त्याच्यामध्ये लागलं तर मे बी ते खराब होऊ शकतं. सो स्वच्छपणे त्याला कोरडं करून घ्या. आणि आता कोरडे करून झाल्यानंतर मी ह्याला मी बारीक कापणार आहे आणि बिया ह्याच्या सेपरेट करून साईडला ठेवणार आहे. तुम्ही हे कापण्यापेक्षा खिसणीने जरी खिसून घेतलेत आवळे तरी चालेल, पण मी हे कापून त्याला मिक्सर ग्राइंडरला त्याची पावडर बारीक करून घेऊन त्याचा मग ज्यूस काढणार आहे. तर तुम्ही कसंही करू शकता, कापूही शकता, अदरवाईज तुम्ही त्याला खिसणीने खिसूनही घेऊ शकता. अशा प्रकारे इकडे मी आवळे कापून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता की एवढ्या पीसेसमध्ये मी आवळे कट केलेत आणि ह्याच्या बिया सेपरेट आउट काढून साईडला ठेवून दिल्यात. आवळे ज्यूस झाल्यानंतर तुम्ही यात मीठ मसाला लावून घ्या, ह्याचा आस्वाद घेऊ शकता. तर असं मी सर्व आवळे कापून घेतो आणि मग भेटूया पुढे. तर मंडळी, आपला आवळा झाला आहे चॉप करून, सो बघू शकता तुम्ही. आता आपण त्याला मिक्सरला फिरवून घेऊया.
एकदम बारीक करून आपण त्याचा मग रस काढून घेऊ. तर आपल्याला पूर्ण बारीक होईपर्यंत आवळा ग्राइंड करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये एकही थेंब पाणी न टाकायचं आहे, जे काही आहे फक्त ह्याच्यात आवळा ज्यूसच आहे. सो आपण अजून त्याला बारीक करून घेऊया आणि मग काढूया आवळा. आपण हा एका कपडा घेऊन ह्याच्यामध्ये नितून आवळा घट्ट त्याचा रस नितून घेऊया. आपण खाली स्टीलचं पातेलं घेतलं आहे. जर तुम्ही जर्मनचं किंवा दुसरं कुठलं पातेलं वापरलं तर आवळ्यामध्ये सायट्रिक ॲसिड असतं, त्यामुळे पातेलं काळं पडू शकतं. सो आपण स्टीलचं घेतलं आहे, सो त्याच्यावर काही इफेक्ट होणार नाही. आवळा इकडे घेतलेला आहे. आता थोडा थोडा करून आपण सगळा आवळा नंतर ग्राइंड करून घेऊ. सो आता ह्याला आपण एकत्र करून ह्याचा ज्यूस काढून घेऊया. तुम्ही बघू शकता या इथे आवळे खूप रसदार होते, रसाळ होते, त्यामुळे खूप सारा रस आपल्याला इकडे भेटतोय. तर आपला आवळ्याचा रस काढून झालेला आहे, त्याला आपण गाळून घेतलेला आहे मिक्सरमधून फिरून झाल्यानंतर. तर 2 किलो आवळ्याचा रस बघू शकता तुम्ही, एक पातेलीभर आपला रस रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला गॅसवर मंद आचेवर ठेवूया आणि थोडा तो उमसूम थोडा असा गरम झाला का आपण त्याच्यामध्ये 750 ग्रॅम साखर ॲड करून घेऊ. तुम्हाला जर लागली तर तुम्ही अजून एक्स्ट्राही करू शकता. मी 750 ग्रॅम ह्यासाठी साखर ॲड करणार आहे. तर आपला ज्यूस जो होता थोडासा उमसूम झालेला आहे, सो आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. मला मंद गॅसवर आपण चमच्याने थोडं हलवत राहूया साखर वितळेपर्यंत.
तर आता आपण इथे बघू शकता, ज्यूसचा कलर जो होता तो आधीपेक्षा थोडा लाईट झालेला आहे आणि ह्यातली साखर जी आपण ॲड केली होती ती आता विरघळलेली आहे पूर्णतः. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेऊया की त्याला थोडंही चव येईल. सो मीठ टाकल्यानंतर आपण इथे काळी मिरी पावडर, मिठानंतर आपण इकडे काळी मिरी पावडर ॲड करून घेऊया 2 चमचे. त्यानंतर आपण इकडे जिरं पावडर आपण करून घेतलेली, जिरे गरम करून ते भाजून त्याची पावडर बनवली होती. सो ती पण आपण एक 2 चमचे इकडे ॲड करून घेऊया. आणि त्याला मिक्स करून घेऊया. Mix mix. 5-10 मिनटं गॅसवर असंच आपण त्याला मिक्स करूया आणि मग आपण गॅस बंद करून आवळा ज्यूस पूर्ण थंड होईपर्यंत आपण त्याला साईडला ठेवून देऊ. आवळा सिरप रेडी आहे. आपण ह्याच्यामध्ये एक लिंबाचा रस ॲड करून घेऊ, त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि हा सर्व करण्यासाठी आता रेडी आहे. तर तुम्ही हा काचेच्या बॉटलमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. मी हा प्रिझर्व करण्यासाठी आमच्याकडे एक बरणी त्याच्यामध्ये भरून ठेवतो आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही त्यात थोडं पाणी टाकून सर्व करू शकता. सो इकडे आपण बनवून घेऊया. थोडा मी ह्याच्यात घेतलेला आहे रस आणि ह्याच्यामध्ये टाकतो मी बर्फ. तर आपण पाणी मिक्स करून घेऊया. आणि वरतून थोडासा पुदिना थंडाव्यासाठी. तर अशा पद्धतीने आपलं आवळा प्रीमिक्स आणि सरबत रेडी आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि आस्वाद घ्या. Thank you.